नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
सर्वपक्षीय नेत्यांनो,मला लातूरमधून बिनविरोध निवडून द्या, माजी नगरसेवक पत्रकार raghunath bansode यांचे आवाहन. लातूर राखीव लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत प्रमुख राजकीय पक्षांनी मतदारसंघाबाहेरचा उमेदवार मतदारांवर न लादता आपण मागच्या 3 दशकापासून लोकचळवळीच्या माध्यमातून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असल्याने आपल्याला सर्वपक्षीय नेत्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये बिनविरोध निवडून द्यावे असे आवाहन माजी नगरसेवक raghunath bansode यांनी शुक्रवारी लातूरामध्ये पत्रकारांशी बोलताना केले. लातूर लोकसभा मतदारसंघ आरक्षित झाल्यापासून या मतदारसंघाचा विकास ठप्प झाला आहे. सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असलेले उमेदवार न देता पैसेवाले, कंत्राटदार उमेदवार मतदारांच्या माथी मारण्याचे काम आतापर्यंत झाले आहे. यापुढील काळात तरी असे प्रकार घडता कामा नये यासाठी आपण येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरण्याचा निर्णय घेतला आहे, असे सांगून raghunath bansode म्हणाले की गोरगरिबांच्या समस्यांची जाण असलेला उमेदवार या मतदारसंघासाठी निवडून देणे आवश्यक आहे. या मतदारसंघातील अनेक सुशिक्षित बेरोजगार युवक कामाच्या शोधासाठी अन्यत्र ठिकाणी स्थलांतरित झाले आहेत. त्यांना मोठ्या प्रमाणावर रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देण्याऐवजी आजचे लोकप्रतिनिधी आपल्याला उमेदवारी मिळवून देणाऱ्या नेत्यांच्या इशाऱ्यावर काम करताना दिसतात. बाहेरच्या उमेदवाराला झोपेतून उठवून आणून सामान्य मतदारांवर लादण्याचे काम यापुढील काळात होता कामा नये, अशी सामान्य मतदारांची भावना झालेली आहे. सामान्यांच्या मनातील ही खदखद आपण व्यक्त करत असल्याचे raghunath bansode यांनी यावेळी सांगितले. आपण सामान्य लोकांसाठी अहोरात्र कार्य करणारा कार्यकर्ता आहोत. भारतीय संविधानाला अनुसरून काम करणाऱ्या राजकीय पक्षांनी एकत्रित येऊन आपल्याला बिनविरोध लोकसभेवर निवडून द्यावे अशी अपेक्षाही raghunath bansode यांनी यावेळी व्यक्त केली.
की ज्यांना कशाच्या कामाची जाणच नाही असेच उमेदवार आजपर्यंत ह्या लोकसभा मतदारसंघात म्हणजे लादले गेले ना. म्हणून इथला मतदार असेल, सामान्य माणूस असेल, पत्रकार असतील, खूप नाराज आहेत. आणि म्हणून आम्ही आमच्या आयुष्यच गेलेलं आहे की राजकीय क्षेत्रामध्ये, म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना सर्वांनी विचार करावा.